संसद आणि विधिमंडळ ही लोकशाहीची महत्वाची सभागृह आहेत. संसदीय लोकशाहीमध्ये केंद्रीय पातळीवर संसदेला आणि राज्यात विधिमंडळाला अनन्यसाधारण महत्व आहे. चर्चा, वादविवाद आणि उपहासात्मक तर कधी गंभीर टीकेतून कायदे निर्मितीची प्रक्रिया सुरू असते. पण बऱ्याचदा या कामाला कंटाळवाणं होऊ न देता चर्चा आणि कामकाज खेळीमेळीत व्हावं यासाठी सभागृहाचे सदस्य आपल्या विनोदी शैलीनं सभागृहात हास्याचा कारंजा उडवत असतात. संसद आणि विधिमंडळात अशाच रंजक किस्स्यांची रेलचेल असते आणि याच रंजक किस्स्यांची मेजवानी घेऊन आजपासून मी राहुल सडोलीकर हजर आहे Digital Kolhapurवर. मी पहिला किस्सा सांगतोय तो महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि थोर साहित्यिक आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतले मोठे नेते आचार्य अत्रे यांच्या संदर्भातला. आचार्य अत्रे यांचा स्वभाव कमालीचा विनोदी आणि चिमटे काढणारा असाच होता. विधिमंडळातही त्यांचा या स्वभावाचा प्रत्यय आला नसता तरच नवल. तो काळ 60च्या दशकातला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनं चांगलाच जोर धरला होता. महाराष्ट्रातल्या महत्वाच्या नेत्यांनी केंद्राला या मुद्द्यावरून जेरीसच आणलं होतं. साहजिकच या गोष्टीचे पडसाद विधिमंडळात पडणं अपरिहार्य होतच. याच काळातला हा किस्सा. बेळगाव कारवारसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी मागणी महाराष्ट्रात जोर धरत होती आणि या प्रश्नाच्या चर्चेवेळी दिवंगत यशवंतरावजी चव्हाण यांनी मुद्दा मांडला की हा झालाच पाहिजे असा आग्रह का? म्हणजे संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे हे मान्य आहे, पण झालाच पाहिजे यातल्या चोच आग्रह का? यावर शांत राहतील ते आचार्य अत्रे कसले. ते पटकन उठून उभे राहिले आणि म्हणाले, महत्वाचा आहेच च, हा महत्वाचा आहेच. समजा तुमच्या आडनावातला च काढून टाकला तर काय उरेल सांगा? यावर सभागृहातल्या सगळ्या सदस्यांच्या मध्ये हशा पिकला. अर्थातच यावर यशवंतरावजी चव्हाण सुद्धा हसू लागले. अर्थात हा काळ सुसंस्कृत आणि सभ्य राजकारणाचा होता. अशाच किस्सांसाठी तुम्ही नक्की पाहत राहा Digital Kolhapur. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.